तुम्ही असा विचार करत असाल की मच्छीचं सार आणि मच्छीचं वाटण ह्यात काय वेगळं आहे, आपण नेहमीच बनवतो. तर हां, यामध्ये छोटासा बदल नक्कीच आहे मॅरिनेशन करताना आणि वाटण करताना. तर हे जे बदल आपण करणार आहोत त्यामुळे जे सार आपण जे बनवणार आहोत त्याला चव छान येते, दाटसरपणा येतो आणि झणझणीत मात्र नक्कीच बनते. तर welcome to Devachi's Kitchen. आज आपण कोलंबीचे सार आणि त्याला लागणारं वाटण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला इथे 2 वाटे कोलंबी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून आतला काळा जो धागा असतो तो काढून घ्यायचा. तो काढला नाही तर बऱ्याच वेळेला लूज मोशनही होऊ शकतात. तर मॅरिनेशनसाठी इथे मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत उभ्या कापून. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यावर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आपण माशांना किंवा कोलंबीला हळद आणि मीठ का लावतो, तर ह्याचं मुख्य कारण म्हणजे मासे ताजे ठेवतात हे दोन्ही जिन्नस आणि चव आणि पोतही वाढते यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे माशांमधली सूक्ष्म जंतू जे असतात त्याचं वाढ रोखतं हे हळद आणि मीठ. त्यामुळे बाकीचं कोणतंही जिन्नस मॅरिनेशनसाठी नाही टाकलं तरी चालेल, पण हळद आणि मीठ नक्कीच घाला यामध्ये. तर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किमान 15 मिनिटं तरी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. मॅरिनेशन आधी करून ठेवा, जेणेकरून आपल्याला जो वेळ मिळतो वाटण करायला तेवढा पुरेसा आहे मॅरिनेट व्हायला मासे. जोपर्यंत कोलंबी छान मुरते, अजून एक आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. एक छोटा वाडगा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा धणे घ्यायचे आणि 7 ते 8 बेडगी मिरची घ्यायची आहे. बेडगी मिरची तिखट नसते पण रंग छान येतो साराला, तर त्यामुळे तुम्ही आवर्जून बेडगी मिरची वापरा जर माशाचं वाटण करत असाल तर. तर छान आपल्याला त्याच्यासोबतच 15 मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून ती छान फुगून येते आणि मिक्सरमध्ये लावताना त्याचा रंगही छान येतो वाटणाला आणि त्याची चवही छान उतरते. आणि पाणी जे घ्यायचं आहे ते थोडं कोमट घ्यायचं, त्यामुळे ते छान भिजले जातात त्या पाण्यामध्ये. आता वाटणासाठी जो आपण नारळ वापरतो तो शक्यतो सुका असावा, गोड असावा. आपण नेहमी आणतो ते बऱ्याच वेळेला कवळे असतात आणि त्यांनी चव बिघडते साराला, तर नारळ व्यवस्थित बघूनच घ्या. आता वाटण करताना एक मोठा उभा कांदा आपल्याला चिरून टाकायचा आहे ओबडधोबड. त्याच्यावरती मी अख्खा नारळ घेतला, नारळाचा किस. ह्या प्रमाणामध्ये 2 वेळचं वाटण आणि दोन्ही वेळेला पुरेल, दुपार आणि रात्रीसाठी एवढं सार बनतं, म्हणजे किमान 10 ते 12 माणसं सहज जेवू शकतात एवढ्या प्रमाणामध्ये. एक चमचा हळद घालायची आहे आणि आपण भिजवून ठेवलेले धणे आणि मिरची तेही यावेळेला घालायची आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर त्यावेळेला तुम्ही इथे तिखा लालचाही वापर करू शकतात आणि प्रमाणात घालायचं आहे आणि छान जितकं बारीक वाटता येईल तितकं हे वाटण करून घ्यायचं आहे. आता बरीच मंडळी वाटण करताना त्यामध्ये चिंचही घालतात, तर तसेही करू शकतात.
तर आपण हे जाड बुडाचं पातेलं ठेवलं आहे. आपण यामध्ये थोडंसं असं तेल घालणार आहोत. तेलाचा फारसा वापर करायचा नाही आहे, जितकं कमी असेल तितकं आरोग्यासाठी चांगलं. तर थोडं गरम झालं तेल की ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेली कोलंबी घालायची आहे आणि 1 मिनटं परतून घ्यायचे हलक्या हाताने. कोलंबी पटकन शिजते, त्यामुळे जास्त मिक्स करत बसायचं नाही. आणि 1 चमचा आपण वाटण तयार केलेलं आहे ते घालायचे. 1 मिनटं हलक्या हाताने परतून घेतलं की पाणी न वापरता आपल्याला ह्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, कोलंबीला पाणी बऱ्यापैकी असतं, तर त्या पाण्यामध्येच ती कोलंबी सहज शिजते. तर 50% आपल्याला आधी शिजवून घ्यायची कोलंबी आणि त्यानंतर वाटण घालायचं आहे आणि आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, कितपत आपल्याला दाटसर हवी आहे सार, आणि त्याप्रमाणे पाणी घालून आपल्याला उरलेले 50% शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवली कोलंबी तर ती चिवट लागते, त्यामुळे सुरुवातीला 2 ते 3 मिनटं ह्यासाठी शिजवतो, जेणेकरून त्याचं जे साराचं वाटण आपण केलेलं आहे त्याचं पूर्ण स्वाद आहे तो त्या कोलंबीमध्ये उतरला पाहिजे. म्हणून चवीनुसार मीठ घालायचे आणि एकदा ढवळून छान एक उकळी काढून घ्यायची आहे. आपण कोकम आधीच नाही घालणार आहोत, छान त्याला कड आला साराला की कोकम घालणार आहोत, कारण का बऱ्याच वेळेला कोकम घातल्यानंतर एक कंप्लेंट असते सर्वांची की ती सार आहे किंवा कढी आहे ती फाटते आणि खोबरे एका साईडला आणि पाणी असं होतं. त्यामुळे सुरुवातीला सांगितलं कवळा नारळ घेऊ नका, नारळावरती सार अवलंबून असतं, त्यामुळे छान सुका नारळ घ्या आणि दाटसर त्याचं वाटण तयार झाल्यामुळे कोकम घातलं की अजिबात ती सार फाटत नाही. तर एकदा छान मिक्स करून एक उकळी छान एकदा परत काढून घ्या. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकाल की छान असं सार दाटसर झालेलं आहे, रंगही छान आलेला आहे. आणि जेव्हा ती उकळत होती तेव्हा मी अजून एक हिरवी मिरची कापून घातलेली, ती दाखवायला राहून गेली. आणि ही एकदम छान उकळी आली की शेवटला आपल्याला कोकम घालायचे आणि वरून कोथिंबीर भुरभुरायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि हाय फ्लेमवरती अर्धा एक मिनिट ठेवलं जेणेकरून कोकमाची चव उतरेल सारामध्ये. आणि आपल्याला गॅस बंद करून वाफाळत्या भातासोबत हे सार घ्यायचं आहे, खूप छान लागतं. आणि सोबत भाजलेले कोलंबीचे 1-2 पीसेस करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे सार ते, आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.